आमच्यावरील कारवाई राजकीय हेतूने केली जाते - सुधाकर बडगुजर यांचं वक्तव्य. तडीपार गुन्हेगाराला केलं जातं. मी लोकप्रतिनिधी आहे, जनतेची सेवा करतोय. नागरिकांना जो त्रास देतो त्याला तडीपार केलं जातं. राजकीय हेतूने ही कारवाई करण्यात आली आहे. कालच्या मुख्यमंत्री यांच्या मेळाव्यातील नेत्यांनी काय काय स्टेटमेंट केलं त्यांचं ते द्योतक आहे. गेल्या दहा वर्षाच्या काळातील एकही केसेस नाही. हेमंत गोडसे यांच्याबाबत कारवाई नाही. त्यांचे कॉल रेकॉर्ड तपासले नाहीत. अनेकांवर गुन्हे दाखल पण त्यांच्यावर कारवाई नाही. आमच्यावर फक्त कारवाई. कालच्या सभेत जी मांडणी झाली त्याची अंमलबजावणी होते. नोटीस घेतली, दहा दिवसांची वेळ मागितली. उद्धव ठाकरे काळजी करतात, सूड भावनेने ही कारवाई केली. निवडणूक काळात इथे राहू नये यासाठी कारवाई, पण असं होणार नाही. आमचे उमेदवार निवडून येतील. दोन हजार चौदा मध्ये दाखल असलेल्या एका गुन्ह्यात त्यांना शिक्षा झाली होती, त्याबाबत ही कारवाई करण्यात आली. मात्र त्यांनी शिक्षा झालेल्या प्रकरणात कोर्टात गेले. कागदपत्र देण्यासाठी त्यांच्याकडून दहा दिवसांची मुदत मागण्यात आली आहे. आमच्याकडून सात दिवसांची वेळ देण्यात आली आहे.
काय आपलं म्हणणं आपण मांडलं?
तडीपार हे गुन्हेगाराला केलं जातं. हे जिल्हाबंदीची नोटीस मला मिळालेली आहे. मी लोकप्रतिनिधी आहे, जनतेचा सेवक आहे, जनतेचे सेवा करणारा प्रतिनिधी आहे. नागरिकांना जो त्रास देतो, त्रास होतो, त्या गुन्हेगाराला तडीपार केलं जातं. परंतु हे राजकीय हेतूने प्रेरित होऊन ही कारवाई केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, कालच या शहरामध्ये मुख्यमंत्री महोदय येऊन गेले आणि त्यांच्या सभेमध्ये कोणी कोणी काय काय स्टेटमेंट केलं त्याचंही द्योतक आहे. आणि ज्या केसेस गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये माझ्यावर एकही केस नाही, ते एक बेकायदेशीर कृत्याची केस आहे. मी केलं ते बेकायदेशीर कृत्य आणि हेमंत गोडसेने केलं ते कायदेशीर आहे का? ते सुद्धा बेकायदेशीर कृत्य होतं ना. त्याच्यावर मात्र गुन्हे दाखल झाले नाहीत, त्याचे सी डी आर रिपोर्ट काढले गेले नाहीत, त्यांचे मोबाईल ट्रॅकला लावले गेले नाहीत, तर त्यांच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे. आणि असे राजकीय लोकप्रतिनिधी काम करत असताना अनेकांवरती नाशिक शहरामध्ये गुन्हे दाखल आहेत, त्यांच्यावरती अशी कारवाई होत नाही. फक्त आमच्यावरती कारवाई होते, सूड भावनेने कारवाई होते, याचा आम्ही निषेध करतो.
काय म्हटलंय
तेच म्हटलं, कालच्या सभेचंच द्योतक आहे. कालच्या सभेमध्ये त्यांनी जी मांडणी केली त्याचं इम्प्लिमेंट होताना दिसतंय ना तुम्हाला?
नाही, काय म्हटलंय नोटीसीत, आपण काय उत्तर दिलं आता?
नाही, उत्तर देण्याचा अजून वेळ मागितली मी. आता त्यांना एक दहा दिवसाची वेळ मागितली, ते आता किती दिवस देतात बघू, त्यानंतर ठरवू.
आता आपण नोटीस घेतली आहे का नाही अजून?
या संदर्भात उद्धव साहेबांचा काही फोन आला होता तुम्हाला?
नोटीस घेतली ना, नोटीस घेतली, त्याच्यामध्ये दहा दिवसाची मुदत मागितलेली आहे. आता ते काय मुदत देतात त्याच्यानंतर भूमिका ठरवू वकिलामार्फत.
उद्धव साहेबांचा फोन आला होता तुम्हाला
हो, उद्धव साहेब तर काळजी करतात ना, नाशिक लोकसभेची जागा ही जिंकायची आम्हाला आणि ते जिंकतोय. उद्धव साहेबांचा फोन आला होता की राजकीय सूड भावनेने, द्वेष भावनेने ही त हद्दपारी केलेली आहे, नोटीस बजावलेली आहे जिल्हाबंदीची, जेणेकरून वीस तारखेचं इलेक्शन झाल्यानंतर यांनी नाशिक शहरामध्ये यावं, इलेक्शनच्या मुवमेंटमध्ये सक्रिय होऊ नये, अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी करण्याचा प्रयत्न केला.
या संदर्भात काय?
पण तसं घडणार नाही. निश्चितपणाने यामध्ये राजाभाऊ वाजेंचा विजय होईल. उलट माझ्यावर कारवाई केल्यामुळे एक लाखाचं मताधिक्य वाढेल, कारण माझे मतदार शून्य आहेत. ओके. ते कन्व्हेन्शन मला लागलेलं होतं तीनशे त्रेपन्न च्या केसमध्ये. हेमंत गोडसेचंच पाप आहे ते. त्या निवडणुकीमध्ये दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये एस सी पी राजपूत आणि माझी त्यावेळेस थोडा इलेक्शन काळामध्ये वाद झाले होते आणि त्याच्यावरती अंबड पोलीस स्टेशनला त्यांनी दहा दिवसानंतर गुन्हे दाखल केले होते. लोकसभेचा म्हणजे प्रचाराचाच मुद्दा होता तो. त्याच्यावरती मी हायकोर्टात अपील दाखल केलेलं आहे आणि अपील दाखल केलेलं असताना अशी नोटीस पोलीस प्रशासनाला काढता येत नाही, त्यांच्या ते लक्षात नाही आलं तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये वकिलामार्फत त्यांना उत्तर दिलं जाईल नोटीसचं.
नेमकं नेमकं नेम.
त्यांना आपल्याकडनं तडीपारीची नोटीस बजावण्यात आली होती. नेमकं हे प्रकरण पूर्ण काय आहे? आता सध्या ते तुम्हाला भेटून गेले, काय मुदत देण्यात आली किंवा काय नेमकं झालं?
सुधाकर बडगुजर यांना तडीपारच्या संदर्भात नोटीस देण्यात आलेली आहे. त्याबाबत त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यात आलेलं आहे. बी पी ॲक्ट सत्तावन्न अनुषंगाने ही कारवाई करण्यात आलेली आहे. सुधाकर बडगुजर यांच्यावरती दोन हजार चौदामध्ये इलेक्शन रिलेटेड गुन्हा या ठिकाणी दाखल होता आणि त्या गुन्ह्याला कन्व्हिक्शन लागलं होतं. त्यामुळे कोणत्याही आरोपीला जर कन्व्हिक्शन लागलं तर आम्ही सत्तावन्नची प्रोसिडिंग या ठिकाणी सुरू करतो. तर ती प्रोसिडिंग आम्ही सुरू केलेली आहे. त्या अनुषंगाने त्यांना आज बोलवण्यात आलं होतं आणि त्यांनी त्यांचं म्हणणं मांडून घेण्या म्हणणं मांडण्यासाठी मुदत या ठिकाणी मागून घेतलेली आहे.
त्यांनी म्हणणं काय मांडलं?
पहिलीच पहिली नोटीस.
त्यांनी म्हणणं मांडत असताना त्यांनी काय तुमच्याकडे खुलासा केला आहे या प्रकरणात?
हां, त्या प्रकरणात त्यांनी म्हणणं मांडत असताना सांगितलं की हायकोर्टामध्ये अपील केलेलं आहे आणि त्या संदर्भातले त्या सर्व कागदपत्र माझ्यापुढे सादर करणार आहेत.
किती दिवसाची मुदत दिली त्यांना?
त्यांना आठ दिवसांची मुदत या ठिकाणी दिलेली आहे. हां, सिडकोमध्ये जे चौदामध्ये एक प्रकरण झालं होतं, हां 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 एस सी पींवरती काहीतरी आरेरावी वगैरे ते झाली होती करून, तर ती त्यावेळेस तो गुन्हा दाखल होता हे करून आणि त्या गुन्ह्याची शिक्षा त्यांना तेवीसमध्ये लागलेली आहे हे करून आणि त्या शिक्षेच्या संदर्भात त्यांना ती नोटीस इश्यू केलेली आहे हे करून आणि.
निवडणुकीच्या काळात प्रकरण, त्याच्यात शिक्षा लागली.